श्री स्वामी समर्थ. कितीही प्रखर पितृदोष असू द्या, पितृदोषामुळे तुमच्या आयुष्यामध्ये कितीही तुम्हाला त्रास होत असेल तर या पितृपंधरवाड्यामध्ये आणि नंतरही कोणत्याही दिवसापासून तुम्ही हा उपाय करायला सुरुवात करा. बघा, जसजसा तुम्ही हा उपाय कराल तसतसा तुमचा पितृदोष कमी होत आहे असं तुम्हाला जाणवेल किंवा ज्या काही अडचणी, संकटे, दुःख आहे त्यातून तुम्हाला बाहेर निघण्याचा मार्ग मिळेल. सर्वात महत्त्वाचे की हा उपाय आपल्याला घरच्या घरीच करायचा आहे. महिला पुरुष दोघेही हा उपाय करू शकतात. एक अखंड तांदूळाचा दाणा घ्यायचा आहे आणि आपल्या घरामध्ये पाणी पिण्याचा जो माठ आहे, हंडा किंवा फिल्टर आहे, तेथे जायचं आहे आणि तेथे जाऊन तुम्हाला पितरांचे स्मरण करायचे आहे आणि 5 वेळा हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. स्वधा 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 हा मंत्र बोलायचा आहे. आणि त्यानंतर पितरांचं स्मरण करून तुमच्या देवघरामध्ये जे शिवलिंग, महादेवाची पिंड आहे त्यावर हा तांदूळ अर्पण करायचा आहे. लगेच पितृदोषापासून तुम्हाला सुटका मिळेल. श्री स्वामी.